नमस्कार मित्रांनो, Sangat Shabdanchi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह येण्याचा योग असा झाला की आज दिनांक २६ नोव्हेंबर २०२४. खरं तर या आजच्या दिवसाला आपण त्रिवेणी संगम म्हणजे भारतातील तीन खूप महत्त्वाच्या गोष्टींचा आज एक संगम ज्याला म्हणता येईल आपल्याला, तो घडून आलेला आहे, योगायोग घडून आलेला आहे. त्या तीन गोष्टी कोणत्या, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर सगळ्यात पहिली म्हणजे २६ नोव्हेंबर १९४९ या दिवशी आपल्या जो भारतातला सगळ्यात महत्त्वाचा भारताचा संविधान जो ग्रंथ आहे, ग्रंथ म्हणतो आपण त्याला, संविधान हा एक ग्रंथच आहे, तर त्या संविधानाची स्वीकृती म्हणजे ॲक्सेप्टन्स, म्हणजे जे संविधान आपण भारताने मान्य केलं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जे संविधान लिहिलं होतं ते आजच्या दिवशी संपूर्ण भारतामध्ये त्याचं ॲक्सेप्टन्स स्वीकृती झाली होती, म्हणून आपण या आजच्या दिवसाला संविधान दिवस असेही म्हणतो. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती ॲक्च्युली महत्त्वाची नाही, ती तो आपला काळा दिवस आहे, जो आपल्या सर्वांनाच माहिती आहे की २६/११चा जो भ्याड हल्ला आपल्या मुंबई शहरावरती झाला होता आणि ज्यामध्ये जवळजवळ २०० नागरिक आणि आपले काही जवान, वीर जवान शहीद झाले होते. त्यांच्या आत्म्यास चीर शांती लाभो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर तो एक काळा दिवस २६/११/२००८चा हल्ला जो आपण म्हणजे संपूर्ण भारत कधीही विसरू शकणार नाही, असा तो एक दिवस म्हणजे तो २६ नोव्हेंबर, २६/११ आपण ज्याला म्हणतो. आणि तिसरा जो दिवस आहे तर आज म्हणजे २६ या वर्षामध्ये जी आपल्या महाराष्ट्राच्या संप्रदायामध्ये दोन महत्त्वाच्या एकादशी असतात, एक आषाढी एकादशी असते आणि एक कार्तिकी एकादशी असते. तर त्यामध्ये २६ नोव्हेंबर म्हणजे २६ नोव्हेंबर २०२४ म्हणजे आज श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांनी त्यांच्या वयाच्या १६व्या वर्षी घेतलेली समाधी, त्याला आपण संजीवनी समाधीसुद्धा म्हणतो. तर त्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त श्री क्षेत्र आळंदी जे आपल्या म्हणजे श्री क्षेत्र आळंदीमध्ये जो श्री ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे इंद्रायणी नदीच्या तीरावरती, तर तिथे त्या सोहळ्यानिमित्त प्रचंड म्हणजे गर्दी असते. त्यानंतर तो जो सोहळा साजरा केला जातो आणि त्यावेळेस जी एकादशी येते तिला कार्तिकी एकादशी किंवा तिला आज उन्नती एकादशी असेही म्हणतात. तर योगायोगाने ती एकादशी आजच्या दिवशी आलेली आहे. तर अशा प्रकारे म्हणजे तिन्ही गोष्टींचा मिळून जो एक त्रिवेणी संगम आज जो आपल्याला बघायला मिळाला आणि जो ज्या म्हणजे खऱ्या अर्थानं तर ज्यामध्ये देशभक्तीही, सांप्रदायिक भक्ती आणि हा महाराष्ट्र हा साधू संतांचा देश आहे, देशभक्ती, सांप्रदायिक म्हणजे आध्यात्मिक भक्ती आणि तिसरं जे आहे तर एक जे संविधानिक म्हणता येईल आपल्याला, ती अशा तिन्ही प्रकारच्या भक्तींचा एक अनोखा संगम आपल्याला आज बघायला मिळालेला आहे. तर यामध्ये काही दोन गोष्टी चांगल्या आहेत, एक गोष्ट वाईट आहे, जसे की हल्ल्याची गोष्ट जी वाईट आहे, ती घटना खूप अत्यंत वाईट घटना जी आपल्यासोबत आपल्या भारतामध्ये आपल्या बांधवांसोबत जी घडली होती त्याबद्दल तर आपण सर्वांना खेद आहेच. त्यानंतर परंतु अशा आज आपण चर्चा आपल्याला त्या गोष्टीवर करायची होती, म्हणून हा या व्हिडिओचा आज मी निमित्ताने मी आज बऱ्याच दिवसानंतर तुमच्याशी चर्चा करण्यासाठी लाईव्ह आलो. तर याविषयी तुमच्या जे काही प्रतिक्रिया असतील, जर तुमचं काय त्याच्याविषयी म्हणणं आहे तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या या 26 नोव्हेंबरच्या दिवसानिमित्त मी त्या नागरिकांना, त्या माझ्या बांधवांना आणि त्या वीर जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. 26 नोव्हेंबरच्या हल्ल्यात जे जे म्हणजे जे मृत्युमुखी पडलेल्या सर्वांना आणि संविधानाची जी अंमलबजावणी आज झाली होती 26 नोव्हेंबर 1949ला, सॉरी आज स्वीकृती झाली होती, ॲक्सेप्टन्स, आणि जी अंमलबजावणी झाली होती ती 26 जानेवारी 2050पासून झाली होती. 1949ला नोव्हेंबरमध्ये आजच्याच दिवशी म्हणजे 26 नोव्हेंबरला त्याची स्वीकृती. तर त्यानिमित्ताने आज संविधान दिवसही मानला जातो, काळा दिवसही मानला जातो आणि आज योगायोगाने कार्तिकी एकादशी त्या दिवशी आलेली आहे. तर असा हा एकंदरीत तीनही गोष्टींचा मिळून आजचा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. असो, तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.